नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
साहेब, आज आपण सिडको ऑफिसला आत्मदहनाचं पत्र दिलंय, काय विषय, काय सांगता?
मी 7/11/2021 पासून सिडको कार्यालयामध्ये गट नंबर 24 अश्रपुर येथे अनधिकृत बांधकाम चालू असताना काम चालू झाल्यापासून मी पत्र देतोय सिडकोला, पण सिडको त्यावर कोणतीही कारवाई करत नाही. मी 2 वेळेस उपोषण केले, एक वेळेस अमर उपोषण केलं. अमर उपोषण केल्यानंतर मला सिडकोनी पत्र दिलं की मी त्यांच्यावर आम्ही नोटिसा लावल्या आणि नोटीस लावली 28/5/2022 रोजी नोटीस लावल्या. तिथून उपोषण झाल्यानंतर मला पत्र दिलं की 28 फुलंब्री पोलीस स्टेशनला 28/3/2024ला अद्याप कोणतीही कारवाई केली नाही आणि अजून त्यांचं काही निष्कासित करण्यात आलं नाही, पाडण्यात नाही आलं.
काय विषय होता, कशासाठी पाडलं?
तो तलावच्या बाजूला जागा आहे, 200 मीटरपर्यंत काम चालत नाही. माझ्याकडे त्याचे GR आहे. ते सदरील नाही का व्यक्ती जे 40-50 फुटावरच काम करताय,
किती घर आहे?
ते 20-25 घर आहे.
याबाबत आपण वरिष्ठांना माहिती
वरिष्ठांना माहिती दिली. मी इथं 8 दिवस उपोषण लावलं, अमर उपोषण होतं माझं 8 दिवस. 8 दिवस अमर उपोषण झाल्यानंतर मला सिडकोनी कारवाई केली, पण तरी बी आता फक्त मला तांदूळ दिल्यासारखी कारवाई केली, फक्त पत्र दिले, त्याच्यानंतर अजून कोणती कारवाई नाही. मी वारंवार पोलीस स्टेशनला गेलो, पोलीसवाले म्हणतात आम्ही सिडको ऑफिसला कळवलोय, पण सिडकोचे कोणतेही अधिकारी आमच्याकडे गुन्हा नोंद करण्यासाठी येत नाही.
तुम्हाला काय वाटतं, सिडकोचे अधिकारी संबंधितांना पाठीशी घालताय?
पाठीशी घालताय, यांचा पैशाचा देवाणघेवाणचा व्यवहार चालू आहे.
जे तलाव आहे त्याच्यामध्ये पाणी साठा किती आहे आणि काय फायदा होतो त्याच्यात?
त्याच्यामध्ये पाणी साठा बी आहे आणि विशेष म्हणजे ज्या लोकांनी घरं बांधलेले आहे, त्याच्या जो मळ आहे, जो ड्रेनेज लाईनचं पाणी आहे त्याच्यामध्ये सोडण्यात आलेलं आहे.
धन्यवाद साहेब. आपलं नाव?
सतीश माधवराव राणे.
आज आपण पुन्हा आत्मदहनाचं हे दिलंय, तर किती दिवसाचा अल्टिमेट तुम्ही यांना दिलेला आहे?
मी 4 दिवसाचा अल्टिमेट दिले. 16 तारखेला मुख्यमंत्री साहेब येत आहे, 17 तारखेला मी त्यांच्यासमोर आत्मदहन करणार आहे. माझ्या ह्या प्रश्नाचे उत्तर मला भेटले नाही, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. आजपर्यंत सिडकोचे एवढे पत्र माझ्याकडे आहे. मी आता लोक एवढा पत्र व्यवहार केला, एवढा पत्र व्यवहार केला, सिडकोनी मला फक्त कागदोपत्री मला आश्वासन दिले. मी ज्या वेळेस बी काय पेपर दिला त्याच्यानंतर मला सिडकोनी कागद दिला की आम्ही असा गुन्हा दाखल करू लागलो, तसा गुन्हा दाखल करू लागलो.
कधीपासून भांडताय?
7/11/2021 पासून.
आजपर्यंत काहीच कारवाई?
काहीच कारवाई नाही, फक्त वरच्यावर मला पेपर दिला जातो. आम्ही 23 ते 53च्या 1 नुसार नोटीस लावली. नोटीस लावल्यानंतर आम्ही 1 महिन्याच्या आतमध्ये त्यांची कारवाई करू, आम्ही त्यांच्या घरं पाडू, पण सध्या काही नाही. सदरील वर व्यक्ती हा वकील असल्यामुळे, तिथं वकील आहे, शिक्षक आहे, सगळे हाय क्लास लोक राहतात असल्यामुळे तिथं हे अधिकारी गेल्यानंतर त्यांचे पैसे
ला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.